महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलाच वाद पेटला आहे. राज्य सरकारने ओबीसीतून आरक्षण दिल्यानंतर त्या पाठोपाठ आता बंजारा धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरले आहेत. यवतमाळमध्ये बंजारा समाजाने आदिवासी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली होती. याचाच विरोध म्हणून आदिवासी समाज बांधवांनी जन आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले. लाखो समाज बांधवांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. शासनाने बंजारा, धनगर अथवा इतर कोणत्याही जातीचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करू नये या प्रमुख मागणीसाठी 10 ऑक्टोबर रोजी जिल्हा कचेरीवर जन आक्रोश क्रांती महामोर्चा काढला. या महामोर्चात जिल्हाभरातून लाखो आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. रस्त्यावर तब्बल 2 ते 3 किलोमीटर पर्यंत मोर्चेकऱ्यांची रांग दिसून आली. बंजारा समाजाचे आदिवासी आरक्षणात घुसखोरी खपवून घेणार नाही असा स्पष्ट इशारा या मोर्चातून देण्यात आलाय. स्थानिक पोस्टल ग्राउंड येथून या महामोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कामगार चौक, हनुमान आखाडा, इंदिरा गांधी मार्केट, पाच कंदील चौक, नेताजी चौक, संविधान चौक मार्गे LIC चौक येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी आदिवासी आरक्षण कृती समिती शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर पोस्टल ग्राउंड जन आक्रोश मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन शासनाने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत 2 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर याच गॅझेटचा आधार घेत राज्यातील बंजारा समाजाने अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याची मागणी राज्यभर सुरू केली आहे. ही मागणी चुकीची आणि असंवैधानिक असल्याचा ठाम पवित्रा घेतला गेला. जिल्ह्यातील 16ही तालुक्यातून लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव स्वयंस्फूर्तीने या महामोर्चात सहभागी झाले होते. रस्त्यावर तब्बल 2 ते 3 किलोमीटर पर्यंत मोर्चेकऱ्यांची रांग लागली होती, ज्यामुळे आदिवासी समाजाचा या मागणीला असलेला तीव्र विरोध स्पष्टपणे दिसून आलाय. बंजारा समाज 1920 मध्ये आम्ही अनुसूचित जमातीत असल्याचा दावा करीत आहेत, मात्र आदिवासी समाजाने जो तो खोडून काढला. त्यांचे म्हणणे आहे की 1920 मध्ये अनुसूचित जमाती हा शब्द प्रयोग अस्तित्वातच नव्हता. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 342 प्रमाणे भारताचे राष्ट्रपती यांच्या आदेशात 1950 मध्येच अनुसूचित जमाती हा शब्दप्रयोग झाले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात दलित वर्ग, प्राचीन व वन्य जाती, इतर मागासवर्गीय अशा 3 गटात वर्गीकरण करण्यात आले होते. वंडरिंग ट्राईब म्हणजे भटकी जमात होय, आदिवासी नव्हे. आदिवासींच्या रूढी, परंपरा, चालीरीती, धार्मिक प्रथा स्वतंत्र आहेत आणि आदिवासी हिंदू नाहीत. या उलट बंजारा समाजाची हिंदू जात म्हणून नोंद आहे, त्यामुळे ते आदिवासी नाहीत अशी भूमिका मोर्चातून मांडण्यात आली. त्यामुळे शासनाने बंजारा, धनगर अथवा इतर कोणत्याही जातीचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करू नये अशी जोरदार मागणी या मोर्चातून करण्यात आली.
या महामोर्चात आमदार राजू तोडसाम, माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्यासह आदिवासी आरक्षण कृती समितीचे तपस्वी दशरथजी ताडाम, दशरथजी मडावी, राजूभाऊ चांदेकर, किरण कुमरे, सुरेश चिंचोळकर, ॲडव्होकेट प्रमोदजी घोडाम, मधुसूदन कोवे, देवेंद्र आत्राम, सुवर्णाताई वरखडे, वसंतराव कनाके आणि रमेश भिसनकर यांच्यासह लाखो आदिवासी समाजातील महिला, पुरुष सहभागी झाले होते. या विराट मोर्चाने संपूर्ण यवतमाळकरांचे लक्ष वेधले होते.
यवतमाळ जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या समस्त माझ्या आदिवासी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आपल्या या मोर्चाला समर्थन देण्याकरिता आलेले मी आपला कार्यकर्ता म्हणून, समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये आपले मोर्चे चालू आहे. आदिवासी समाज हा शांत आणि संयमी समाज आहे, पण हे विसरून चालणार नाही. ही आधी इतिहास सांगतो आम्हाला, 1750 वर्षाचा इतिहास आहे आमचा. या गोंडवानाच्या भूमीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, गडकिल्ले आमचे आहे. आमची संस्कृती आहे, कोणाला डिचवायची नाही. लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी आम्हाला डिचवण्याचा प्रयत्न केला त्याला खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा शब्द आहे तुम्हाला. अरे ही आग कोणी लावली माहित आहे का तुम्हाला? ही आग आपल्या जिल्ह्यातून लागलेली आहे. हा आपला आग कोणी लावलेला आहे? आपल्या जिल्ह्यातून लावलेला आहे. आणि आम्हाला लोक काय म्हणतात माहित आहे का? ज्या बंजारा बहुल भागातून राजू तोडसाम निवडून येतो, त्या बंजारा बहुल भागातून आमचे मामा किनवटचे गेरा मामा निवडून येतात, त्या ठिकाणी लोक म्हणतात की पुढच्या वर्षी पाहू राजू तोडसाम कसा निवडून येतो तो. अरे ज्या समाजाने मला जन्म दिला त्या समाजाच्या संरक्षणासाठी माझं बलिदान जरी केलं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी समर्पित आहे. आग तुम्हाला लावता येते, आग आम्हाला विझवता येते. या राज्याचे माननीय मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड यांनी एक बैठक घेतली मुंबईला. मुंबईला बैठक घेण्याच्या पूर्वी बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं, लक्षात ठेवा. बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं. आरक्षण कधी मागितलं? ज्यावेळेस संजूभाऊ राठोडने मुंबईला बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे. त्यावेळेस महाराष्ट्रातला संपूर्ण आदिवासी उतरला, सर्वच्या सर्व 26 आमदार उतरले. त्यावेळेस त्यांची भूमिका बदलवली आणि माझे सर्व बंजारी बांधवांचे नेते आम्हाला आता म्हणतात, राजूभाऊ आम्हाला एसटीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीमध्ये वर्गीकरण करून एसटीची बी झोनची मागणी करा, बी वर्ग मागत होते आता. आणि याचा अर्थ समजून घ्या, ही धगधगती आग ही आजपर्यंत कोणाला एंट्री करू दिली नाही आणि भविष्यात आम्ही एंट्री करू देणार नाही.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये अनेक लोकांनी मागणी केली. धनगर असेल, बंजारी असेल, बंजारी असेल किंवा कोणताही समाज असेल, त्या प्रत्येक समाजाने या आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. इथले कोणताही सरकार असेल, त्या सरकारने अनेक वेळा अहवाल पाठवला, पण तो अहवाल केंद्र सरकारने फेटाळून लावला आणि राज्य शासनाने फेटाळून लावला. त्यावेळी आमचे मंत्रिमंडळामध्ये असले, पुरके साहेब असेल, मोघे साहेब असेल, पिचड साहेब असेल, सौरभसिंग नाईक साहेब असेल किंवा गावित साहेब असेल, हे सर्वच्या सर्व त्यावेळी मागणी केलेली होती. आणि त्याही मागणीच्या वेळेस या पाचही लोकांनी सांगितलं होतं, आमच्या पाचही मंत्र्याचा राजीनामा घ्या, पण आम्ही कुणाला घुसू देणार नाही. अरे आम्ही